शहरात मंगळसूत्र हिसकावून दुचाकीवरून पळ काढणाऱ्या टोळीतील तिघांना फौजदार चावडी पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून पाच गुन्हे उघडकीस आणले आहेत. अटकेतील संशयितांकडून पोलिसांनी दुचाकी व सोन्याचे दागिने असे पाच लाख शहाण्णव हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. राहुल राजाराम गायकवाड वयवर्ष वीस, प्रकाश गंगाधर धोत्रे वयवर्ष चोवीस, अंबादास उर्फ अमोल अंकुश गायकवाड वयवर्ष एकवीस, सर्व राहणार दगडी शहाजहानपूर पांगरी रोड बीड अशी अटकेतील संशयितांची नावं आहेत. तर सागर नवनाथ जाधव वयवर्ष एकवीस, विकास रमेश जाधव वयवर्ष बावीस, राहणार दगडी शहाजहानपूर पांगरी रोड बीड हे दोघे गायब आहेत. अटकेतील तिघांना न्यायालयानं रविवारपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. रुपाली संतोष अहिर संघ राहणार डांगेनगर बाळे या सहा मे रोजी रात्री सव्वा आठच्या सुमारास दुचाकीवरून मुलीसह जुना पुणा नाका येथून घराकडे निघाल्या होत्या. तेव्हा मडके वस्तीजवळ मागून दुचाकीवर आलेल्या चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र जबरदस्तीनं हिसकावून नेलं होतं. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. पोलीस निरीक्षक अरविंद माने, तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, हवालदार प्रवीण चुंगे, बसवराज परीट, पोलीस कर्मचारी शिवानंद भीमदे, आयाज बागलकोटे, विनोद वटकर, कृष्णा बड्रे, विनोद पुजारी, अमोल खरटमर, ज्ञानेश्वर गायकवाड, शशिकांत दरुडे, अर्जुन गायकवाड, तौसिफ शेख, अतिश पाटील, अजय चव्हाण, सचिन लवटे, सुधाकर माने, सूरज सोलवनगर यांनी ही कारवाई केली आहे.
मागील महिन्याभरात अ, सोलापूर कमिशनरेटमध्ये साधारण पाच चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या. यामध्ये प्रामुख्याने दोन फौजदार चावडी पोलीस स्टेशन, एक जेल रोड, एक सदर बाजार आणि एक विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे झालेली होती. या सगळ्या एकाच गँगनी केल्या असल्याचे तपासामध्ये लिंक्स जुळल्या गेल्या आणि फौजदार चावडीच्या गुन्हे शोध पथकाने अ, याचा शोध घेत असताना यामध्ये एक बीडची टोळी असल्याचं निष्पन्न झालं आणि यांना शिताफीने या टीमने अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून पाचही गुन्ह्यातला एकूण पाच लाख शहाण्णव हजाराचा मुद्देमाल, चेन स्नॅचिंगमधला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.